कोगनोळी दुधगंगा नदीमध्ये मगरीचा वावर. कोगनोळी येथील दुधगंगा नदीमध्ये पिरमाळ लगत असणाऱ्या सुतारकीजवळ मनोहर सुतार यांच्या शेतालगत मगरीचा वावर आढळून आला असून नदीकाठावर शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. 2 दिवसांपासून दुधगंगा नदीमध्ये मगर दिसल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू होती. येथील शेतकरी प्रवीण सुतार विद्युत मोटर सुरू करण्यासाठी गेले असता नदीपात्रात मगर दिसून आली. 4.5 ते 5 फूट लांबीची ही मगर आहे.
सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने शेतीला पाणी देण्यासाठी नदीकाठी बसवण्यात आलेल्या विद्युत मोटरी सुरू करण्यासाठी शेतकरी जात असतात. त्याचबरोबर नदीपात्राचे पाणी खाली गेल्याने विद्युत पंपाच्या पाईपला कचरा साफ करण्यासाठी नदीमध्ये उतरत असतात. येथील नदीमध्ये मगरीचा वावर दिसून आल्याने शेतकऱ्यांचा जीव धोक्यात आला आहे. संबंधित वन विभागाने मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील ग्रामस्थ व शेतकरी वर्गातून होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.